सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी अक्षय आपलं learn Hindi Marathi YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. या चॅनलवर आपण हिंदी भाषा बोलणं शिकणार आहोत, तेही मराठी भाषेच्या माध्यमातून. आजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी हिंदी बोलावी लागते. या ठिकाणी हिंदी बोलताना आपण काही हिंदी, काही मराठी आणि काही इंग्रजी शब्दांचा मिलाफ करून संवाद साधतो. पण जिथे शुद्ध आणि प्रभावी हिंदीची गरज असते तिथं आपली अपुरी हिंदी आपल्याला कमीपणाची भावना देऊ शकते. काही लोक तर असे आहेत की त्यांना थोडीही हिंदी येत नाही. ते जेव्हा हिंदीमध्ये बोलायला लागतात तेव्हा त्यांची बोबडी वळते. हिंदी भाषा बोलता न येण्याचं मुख्य कारण हे आहे की आपल्याला या भाषेचं पूर्ण ज्ञान नसतं. आपण हिंदी बोलताना अडखळतो कारण बऱ्याच शब्दांना हिंदीमध्ये नेमकं काय म्हणतात हेच आपल्याला माहीत नसतं किंवा एखाद्या वाक्याला नेमकं हिंदीमध्ये कसं बोलावं हेच माहीत नसतं. बऱ्याच लोकांना हिंदी भाषा शिकायची इच्छा तर असते, पण ती शिकताना त्यांना ती खूप अवघड वाटते व ते शिकणं सोडून देतात. याच समस्येला लक्षात घेऊन आम्ही हा Course अगदी सोपा, उपयुक्त आणि सहज शिकता येईल असा बनवला आहे. हा Course करताना आपणास कुठल्याही Notes काढण्याची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त टॉपिक्स बघायचे आहेत व लक्षात ठेवायचे आहेत. Notes बनवल्यानंतर त्या Notes नोटबुकमध्येच राहतात. याच कारणांमुळे आपण टॉपिक तिथल्या तिथे कव्हर करणार आहोत. या कोर्सची खासियत ही आहे की प्रत्येक टॉपिकनंतर लगेच एक Test होईल. ही Test तुम्हाला टॉपिक किती लक्षात राहिला आहे हे सांगेल. टॉपिक नंबर सिरीजनुसार पूर्ण करा. मध्ये काही टॉपिक स्किप करू नका. हा तर सोपा टॉपिक आहे, मग मी कशाला करू, मला तर हे सगळं येतं, असं करू नका. प्रत्येक टॉपिकमधून आपणास काही ना काही नवीन शिकण्यास मिळणार आहे. जर तुम्ही टॉपिक मिस केले तर काही महत्त्वाच्या गोष्टीही मिस करणार आहात. सगळे टॉपिक पूर्ण करायचे आहेत व नंबर सिरीजनुसारच करायचे आहेत. टॉपिक्स करताना फक्त पुढं पुढं जायचं नाहीये. टॉपिक पूर्णपणे जोपर्यंत लक्षात राहत नाही तोपर्यंत समोरचा टॉपिक करायचा नाही. आपला मुख्य उद्देश हिंदी शिकणं हा आहे, पटपट टॉपिक कंप्लीट करणं हा नाही. आपण हा Course लेवल्सनुसार शिकणार आहोत. प्रत्येक लेवलबद्दल अगोदर माहिती सांगितली जाईल. पहिल्या लेवलमध्ये आपण दैनंदिन जीवनामधील महत्त्वाचे शब्द बघणार आहोत. ही लेवल शिकताना तुम्ही सध्या हिंदी बोलताना जे चुकीचे शब्द बोलत होता त्या शब्दांमध्ये सुधारणा करायची आहे व जे शब्द माहीत नव्हते ते ॲड करायचे आहेत. माझा उद्देश तुम्हाला हिंदी बोलायला आत्मविश्वास देणं हा आहे आणि तुमचं योगदान म्हणजे एक सबस्क्राईब, एक लाईक आणि एक शेअर. तुमच्या साथीने हा प्रवास नक्कीच यशस्वी होईल. धन्यवाद.